अमरावतीच्या नांदगाव पेठ येथील एमआयडीसी मधील गोल्डन फायबर कंपनी येथे काम करणाऱ्या 100च्या वर महिला कामगारांना पाण्यातून विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिला कामगारांना उलट्या आणि अस्वस्थ वाटू लागल्याने शेकडो महिलांना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणले आहेत. यावेळी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयात धाव घेत महिलांच्या तब्येतीची विचारपूस केली व महिलांशी संवाद साधत डॉक्टरांना योग्य उपचार महिलांना देण्याच्या सूचना दिल्यात. तर यावेळी पाण्याचे नमुने घेतले असून या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊ अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
40 कर्मचारी इथं भरती आहेत आणि अजूनही काही लोक आहेत, त्यांना एकाच वेळेस होणं म्हणजे काही त्यांनी सामूहिक जेवण नव्हतं तिथं, त्याच्यामुळे फूड पॉयझन काही विषय नाही, हे पाण्यातूनच झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. आणि त्या पाण्याचेच सिस्टम
आपली काय भूमिका राहील?
आमची भूमिका हीच राहील की त्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्यांच्या तब्येतीकडे लक्ष देणं अतिशय पहिले प्राथमिकता आहे. त्याच्यानंतर जे जे काही करता येईल ते ते करू, पण शेवटी आम्ही कर्मचाऱ्याच्याच पाठीशी राहून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
नेमकं आपण इव्हेंटमध्ये आल्यावरच ब्लँकेट सुद्धा देण्यात आले आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जिथं अतिदक्षता वार्ड आहे तिथे ब्लँकेट सुद्धा उपलब्ध नाही, याकडे आपण कसं पाहता?
आता ही बाब लक्षात आली, पण याच्यानंतर आता सध्याच मी त्यांना बोलावलं की बोललो की अतिरिक्त कर्मचारी बोलावा, स्टाफ बोलावा आणि ह्या बाकीच्या व्यवस्था करून ठेवा असं बोललो.
नेमके किती कर्मचारी इथं फूड पॉयझनिंगचे आपल्याला आढळले आहे आणि कंपनीत किती होते, काही माहिती आला, आकडा माहिती?
नाही, हे तर तिथं कर्मचारी 43 कर्मचारी यांच्या रेकॉर्डवर आलेले आहेत, काही तिथूनच गेले.
बळवंत भाऊ, याच्या आधी अनेक प्रकरण झालेले आहे. आज पप्पू पाटलाच्या माहितीनुसार हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. प्रकरण बाहेर येत नव्हतं आणि पोलिसांची भूमिका सुद्धा आहे ही कशी असते तुम्हाला माहीत आहे आणि वारंवार त्या ठिकाणी असे होते. याच्यानंतर आपलं नांदगावपेठ MIDC मध्ये पुढचं पाऊल काय राहणार आहे, नेमकं आपण त्या ठिकाणी काय करणार आहे, अशा घटना घडू नये त्यासाठी?
मी खरोखर पप्पू पाटलांना धन्यवाद देतो की त्यांनी ही बाब लक्षात येताबरोबर त्यांनी त्वरित संबंधित ठिकाणी जाऊन, फॅक्टरीत जाऊन जे काही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांना दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि आज दवाखान्यात त्यांनी भरती केलं. ज्या ज्या काही आता बाबी समोर येतील त्या बाबी अधिकाऱ्यांकडून, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहिल्या जातील आणि एक नव्हे तर सगळ्याच फॅक्टरीची तपासणी करण्यात येईल.
सॅम्पल वगैरे घेण्यात आला का?
पाठवलं आहे पाण्याचा संपर्क.
नेमकं MIDC मध्ये काही कंपन्यात पाहणी करण्यासाठी अगर पत्रकार गेले तर त्यांना गेटच्या बाहेरच हाकललं जातं, यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
नाही, हा प्रकार झाला असेल तर मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना, तिथले जे काही HOD आहेत त्यांना मी याबाबत विचारणा करणार आहोत.
आणि हे रुग्ण इथं इरविनला आले होते, तिथून येत असताना त्यांना धमकी सुद्धा दिले, तुम्हाला नोकरीवरून काढण्यात येईल, तुम्ही जर तिथे इलाज करायला गेले तर तिथेच इलाज करा तुम्ही आणि तुमची सुट्टी रजा सुद्धा टाकण्यात येईल, अशी तिथं धमकी देण्यात आली होती त्यांना.
नाही नाही, त्यांच्या बापाची काही जहागिरदारी नाही की ते म्हणतील तर कर्मचारी द्यायचे काय? असं जीवावर जर बेतत असेल त्यांच्या कर्मचाऱ्याच्या आणि कर्मचारी जर दवाखान्यात जात नसतील, त्यांना जर मनाई केल्या जात असेल तर त्यांच्या काही बापाची काही जहागीरदारी आहे काय?
यासाठी काय करणार आहे आपण?
त्यांनी कमी जर एखाद्या कर्मचाऱ्याला कमी केला त्यावेळेस पाहू आपण, कमी तर करू द्या.